हा, आपल्या तोंडावरून हात फिरवायचा आहे. बघा बरं, फिरवलं का? अजून एकदा घ्या. थंडी बाळांनो पळून जाते, घर्षणाने उष्णता निर्माण होती. बघा बरं, थंडी जाते का तुमची? हा, ओके. असं 5-10.
हळू. नाकात तो बाहेर येईल.
ओके. ओके. पुन्हा उलट दिशेनं.
मान वळवायची नाही. मान नाही.
छान. ओके.
डोळे मोठे करा, फक्त डोळे फिरवायचे आहेत. ज्या बाजूला हात जाईल, ज्या बाजूला आपला नख जाईल. बघा बरं, जवळजवळ आपण 25 अंकामध्ये हळूवार न्यायचं आहे. डोळे झाकायचे नाही. एकदा डोळे उघडले की रागाने बघायचं आहे त्या नखाकडं. पुन्हा थोडा वेळ थांबायचा आहे. त्यानंतर पुन्हा मूळ ठिकाणी हळूवार यायचं आहे. डोळ्यातून जेव्हा पाणी येईल तेव्हा ओळखायचं आपलं त्राटक उत्कृष्ट प्रकारे झालेलं आहे. आणि नंतर डोळे हळूवार झाकायचे आहे. झाकले डोळे हळूवार, ठीक आहे. नंतर हळूवार डोळे उघडायचे आहेत. आता डावा हात घ्या बाळांनो आपला. बघा, डावा हात ताट, 50 अंकापर्यंत हळूवार जायचं आहे. ओके, ठीक आहे. हां, सुरू. रागाने बघायचं आहे. डोळे मोठे, एकदा उघडले की झाकायचे नाही. डोळ्यातून पाण्याची धार जरी आली तरी झाकायचे नाहीत. 10 मिनटं त्या ठिकाणी थांबायचं आहे. पुन्हा हळूवार यायचं आहे रागानं बघत बघत. याला बाळानं त्राटक म्हणतात. पुन्हा
हां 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 हां.
पुन्हा खालील बाजूनं. हात खाली घ्या. हात अवघडले तर हात खाली घ्या. पुन्हा एकदा घ्या बघू, डोळ्याला व्यायाम शांत करूया.
सगळ्यांनी करायचं आहे.
पुन्हा खालील बाजूनं. ओके.